तर तुम्ही म्हणणार काय हे विषय, यो पाण्याचं कॅन घेऊन कुठं हमाली करायला चाललाय? तर काय विषय आहे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ तेवढा शेवटपर्यंत बघा.
तर
विषय असा होता की संध्याकाळच्या टायमाला जरा बाहेर फिरून येऊया म्हटलं हो. तोवर आपल्याला आपल्या मैत्रिणीचा एका कॉल आला. कॉल आला म्हणलं की आपण समजून गेला हो, काहीतरी काम असणार छोटं मोठं, मग काय विषय नाही म्हटलं आपण आता जायला लागतंय. आणि ह्यावेळी आपण पहिल्यांदाच त्यांच्या घरात गेलता हो, त्याच्यामुळे म्हणलं चहा बी करा मस्तपैकी आलं बिलं टाकून, नाही तर काय आपण पित नाही. मग चहा बनस्तोवर यांच्या घराचा आढावा घेऊया म्हणलो हो, मस्तपैकी काय काय आणि काय नाही, टॉप लेवलचं. मग घराचा आढावा घेत असताना आपल्याला 4-5 पेरू दिसलं बघा इथं मस्तपैकी.
मग विषय.
मग म्हणलं आता खायला लागतंय हो, लाजायचं नाही हो कशाला.
मग
इसनी म्हणलं ताई जरा कापून देणार काय, ती म्हणली वय देतो की. म्हणलं मीठ आणि चटणी पण लावून द्या हो, भारी लागतंय. मग म्हणलं फ्रीजमध्ये आणि काय गावते का बघूया हो खायला. आईला आम्ही पार्लेजीची बिस्किट खाता आणि ही बघा फ्रीजमध्ये ठेवलेले बिस्किट खात्यात, श्रीमंत आहेत वाटते या पुरी. मग आपल्या कारकून किंवा 20 तोरी चहा झालता हो, मस्तपैकी पिऊन घेऊया म्हणलं. टॉप लेवलचा चहा गेला सोडा आपल्या बहिणीने, त्याच्यामुळे काय विषय नव्हता. कसं आहे त्यांचंही पाण्याचं कॅन होतं ते इथं जमा करायचं होतं हो.
मग कसा
कसं आहे आम्ही सगळीच लांब राहता हो, त्याच्यामुळे आम्हाला अशी एकामेकाची मदत करायला लागते हो, त्याच्यामुळे काय विषय नाही.
मग
म्हणलं जाता जाता पोटाला काहीतरी खाऊन जाऊया हो मस्तपैकी, ते जरा असं खाल्लं आपण. मग रूमवर आले आपला पहिलवान इथं पुशप मार लागला हो. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. आपला व्हिडिओ आवडला तर 100% लाईक आणि सबस्क्राईब करायला लागते. भेटूया आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये, काय विषय नाही.